एक वेळा नाव सांगून द्या तुमचं.
हां, माझं माझं मारोतराव भाऊरावजी भाकरे, बाबुळखेडा, सरपंच, ग्रामपंचायत बाबुळखेडा, वरुड तालुका, जिल्हा अमरावती. माझ्या ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक मनोज विनोबराव घोरमाडे यांनी फार मोठा घोटाळा केलेला आहे शेततळ्याचा आणि त्याची मी रीतसीर कंप्लेंटसुद्धा दिली आहे आणि चौकशी दरम्यान तो दोषी आढळून आलेला आहे. तशी मी जिल्हा परिषदकडे कंप्लेंट केली असता जिल्हा परिषदमधून सुद्धा चौकशी प्राप्त झाली आणि त्या चौकशीमध्ये सुद्धा रोजगार सेवक दोषी आढळून आला आहे आणि त्यांना सी ओ मॅडमनी कामावरून त्यांना त्यांचा सस त्यांना सस्पेंड केलं आहे. परंतु ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आणि पाच सदस्य यांनी एकीकरण करून ते मला वारंवार म्हणत होते की तुम्ही रोजगार सेवकांना कामावर घ्या, नाही तर आम्ही तुमचं तुम्हाला तुमच्यावर अविश्वास घेऊन. मी त्यांना एकच सांगितलं की माझं पद जाईल तर चालेल, पण अशा भ्रष्टाचारी रोजगार सेवकाला मी कामावर घेऊ शकत नाही. शेवटी त्यांनी माझ्यावर अविश्वास पारित केला आणि मला इथपर्यंत याची पाळी आली. माझा एकच आहे की शासन शासना शासनाला माझी हातजोडून विनंती आहे की मला खरोखरच न्याय देण्यात यावा. ग्रामसभा माझ्या पाठीशी नाही.
जेव्हा दोन हजार बावीसमध्ये सरपंच बनले ते त्यानंतर दोन तीनच महिन्यात रोजगार सेवक मनोज विनायकराव घोरमाडे यानं काय केलं, ऑनलाईन क्षेत्र दाखवून दिलं आणि पैसे काढले. मग हे आमच्या निदर्शनास आलं. मग सरपंच, सचिव आणि सगळी जी मंडळी आहे ती प्रत्यक्ष घटनास्थळी गेली आणि क्षेत्र आहे काय ते बघितलं. पण चौकशीत किंवा प्रत्यक्ष घटनास्थळी भेटी दिली असता शेततळं मिळालं नाही. या याची तक्रार करण्यात आली बी डी ओ साहेबांकडे, मग ती गेली सी ओ साहेबांकडे. दोन वेळा चौकशी झाली आणि चौकशीत रोजगार सेवक दोषी आढळून आला आणि मग त्याला सी ओ मॅडमने कामावरून कमी केले. परंतु एक जी आर असा आहे गव्हर्नमेंटचा की रोजगार सेवकाला जर कामावरून तुम्हाला पूर्णपणे का कमी करायचे असेल त्यासाठी ग्रामसभा भरवावी लागते आणि ग्रामसभेला त्याला कमी करण्याचे अधिकार आहे, त्याला दोषी रोजगार सेवकाला पूर्ववत करण्याचे नाही. परंतु दोन्ही ग्रामसभेमध्ये त्याला पूर्ववत केलं गेलं. हा ठराव हा ठराव जो आहे तो गोंधळाच्या वातावरणात, तो दबावात तो घेण्यात आला आणि याची म्हणजे कायद्याचे ज्ञान नसल्यामुळे नंतर मग जेव्हा हे प्रकरण न्यायालयात गेलं तेव्हा गव्हर्नमेंटने सांगितलं, न्यायालयाने सांगितलं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्याच्या कॉपीज तुम्हाला दिलेल्या आहे आणि सध्या स्थिती पूर्ववत आहे. मग जे उपसरपंच आणि सदस्य आहे, पाच सदस्य आणि एक उपसरपंच, तर त्यांनी मग वारंवार सरपंचावर दबाव आणला की तुम्ही या रोजगार सेवकाला दोषी असून सुद्धा याला कामावर घ्या. सरपंचांची भूमिका अशी होती की हा दोषी आहे, याने भ्रष्टाचार केलेला आहे आणि याला आम्ही कामावर घेऊ शकत नाही, तसाही तो माझा अधिकारही नाही आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मग त्यांनी अविश्वासाचा ठराव घेतो असा अशी धमकी दिली. सरपंचांचं म्हणणं असं आहे की माझं पद गेलं तरी चालेल, दोन वर्ष राहिलेले आहे शेवटचे, माझं पद गेलं तरी चालेल, परंतु दोषी रोजगार सेवकाला मी पाठीशी घेणार नाही, घालणार नाही आणि मॅनेज होणार नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि मग त्यांनी प्रत्यक्षात काल म्हणजे तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सरपंचावर मेंबर थ्रू अविश्वासाचा ठराव पास केला, परंतु अजूनही ग्रामसभा बाकी आहे.
ग्रामसभा ग्रामसभा दोन झाल्या आतापर्यंत, बरोबर आहे.
हा
पहिली ग्रामसभा झाल्यानंतर तुम्ही जे आक्षेप केले, ठीक आहे, एक मिनिट, आक्षेप केल्यानंतर तुम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला की त्यावर कारवाई करण्यात यावी, बरोबर.
हा पाठपुरावा केला. हा
त्याच्यावर कमिटी सुद्धा बसली होती माझ्या माहितीनुसार.
बरोबर.
कमिटीने बसल्यानंतर त्याच्यावर त्यांनी तुम्हाला रुजू करून घेण्यासाठी आदेश दिले होते, बरोबर आहे.
हा
तुम्ही रुजू का बरं नाही करून घेतलं?
हा कमिटीने जेव्हा आम्हाला आदेश दिले रुजू करून घेण्याचे, तेव्हा आम्ही कायद्याचं कायद्याचा सल्ला घेतला. ठीक आहे. कायदा सांगतो की रुजू करून घेण्याचे अधिकार सरपंचाला, सचिवाला नाही आहे, ते अधिकार ग्रामसभेलाच आहे. परंतु फ्रेश रोजगार सेवकालाच रोजगार नियुक्त करण्याचे अधिकार ग्रामसभेला आहे. पण दोषी जर रोजगार सेवक आढळला ह्या चौकशीत, तर त्याला फक्त निष्कासित करण्याचे किंवा त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार ग्रामसभेला आहे, पूर्ववत घेण्याचे नाही.
तर दोन्ही वेळा ग्रामसभेमध्ये तो ठराव मंजूर झाला सर्वांमध्ये की त्याच्यामध्ये दोष कुठे आढळला नाही आणि त्यांनी सगळ्यांनी ते सह्या वगैरे सुद्धा केलेले आहे, ठीक आहे.
हा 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 हा
तरी पण तुमचं जे आहे सरपंच, हे सरपंच फक्त एकाच्या विरुद्ध असं का बरं आहे?
बरं, मला एक उत्तर द्या. सपोज एखाद्या गावात सरपंचाने दहा लाखाचा भ्रष्टाचार केलेला असेल आणि त्याने ग्रामसभा भरवली आणि ग्रामसभा माझ्याकडून आहे असं असे ठराव घेतले, तर तो सरपंच दोषमुक्त होतो का? नाही. ग्रामसभा म्हणते म्हणून सगळंच खरं आहे असं नाही, कारण त्याला कायद्याचा एक भाग बसावा लागतो. नुसतं ग्रामसभा म्हणते, ग्रामसभेचा सन्मान आम्ही करत आलेलो आहे आणि करत राहू, कारण ग्रामसभा ही सर्वोच्च आहे, ग्रामसभा ही संसद आहे गावाची. पण त्यामध्ये जर समजा ग्रामसभेतल्या लोकांना, ग्रामसभेतल्या सदस्यांना जर समजा कोणत्याही पद्धतीने भूलथाप देऊन मिसगाईड करून जर ग्रामसभा भरवण्यात येत असेल, दोषी माणसाला कोणतीही सिस्टीम पदावर पूर्ववत करू शकत नाही. आणि
तुमच्या तुमच्या ह्या गोष्टी सगळं मान्य आहे.
हा
तुम्ही शासनाकडे त्याची कंप्लेंट केली, सर कमिटी बसली, ठीक आहे, जिल्हा स्तरावर कमिटी बसली, पूर्ण त्याचं इन्स्पेक्शन झालं, सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला, तरी त्यांना मग सगळं त्यामध्ये जे रिपोर्टमध्ये जो त्यांनी आढळलं त्यानुसारच तुम्हाला आदेश दिले होते त्यांनी.
हा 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 मग आता
नाही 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 तो तसा विषय नाही आहे. मुळात काय आहे, ग्राममध्ये शासनाचे दोन जी आर तो कसा घेण्यात यावा आणि कसा निष्कासित व्हावा, म्हणजे कुठल्या स्टेजवरती त्याला निष्कासित करता येईल. दोन हजार अकराचा एक जी आर आहे, त्याच्यामध्ये ग्रामसभेला त्याच्या नियुक्तीचे अधिकार आहे. नियुक्तीचे म्हणजे रोजगार सेवकाला घेता येतो आणि रोजगार सेवकाला निष्कासित करण्याचे अधिकार सुद्धा ग्राम सभेचे आहे. त्याच्यामध्ये सरपंचाचे अधिकार मुळात नाही आहे, सदस्याचे नाही, उपसरपंचाचे नाही. दोन हजार चौदाचा परत एक जी आर आहे, त्या जी आरमध्ये त्याच्यामध्ये जे कलम सात आहे सेवनमध्ये, त्याच्यामध्ये रोजगार सेवकाला ग्रामसभेने तो दोषी आढळल्यानंतर, चौकशी झाली, चौकशीनंतर दोषी आढळल्यानंतर त्याला काय कारवाई केली पाहिजे याचे निर्देश त्या कलमामध्ये दिलेले आहेत दोन हजार चौदाच्या जी आरमध्ये, शासन निर्णयामध्ये. त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की तथ्यात्मक पातळीवरती म्हणजे चौकशी झाली, त्याच्यात तथ्य सापडलं तर त्याच्यावरती ग्रामसभेने निष्कासनाची किंवा त्याला पदावर दूर करण्याची किंवा दंडात्मक कारवाई करावी. त्याला रुजू करण्याचे अधिकार किंवा शक्ती ही ग्रामसभेला दिलेली नाही. मुळात इथे काय झालं की ग्रामसभाच मिटगाईच करण्यात आली आणि उपसरपंच आणि इतर जे काही सदस्य आहेत, रोजगार सेवक आहे, यांनी एक गोंधळाचं वातावरण तयार केलं आणि जी ग्रामसभा विशेषत्वाने त्यांना निष्कासित करण्यासाठी घेण्यात आलेली होती शासन निर्णयानुसार, कायद्याचे जे काही भाग आहेत त्याच्यानुसार त्या ठिकाणी ग्रामसभेमध्ये त्याच्यावरती निष्कासनाचा किंवा कुठला जो काही त्याला दंडात्मक कारवाईचा ठराव घेणं आवश्यक होतं, तिथे मात्र तसा कुठलाही ठराव न घेता त्याला रुजूच करून घ्यावा असा एक प्रकारचा मोघम ठराव त्या ठिकाणी घेण्यात आला. त्याच्यावरती सरपंचांनी आणि सचिवांनी स्पष्ट रीतीने आपलं मत व्यक्त केलं की हे सगळं कायद्याला आणि नियमाला, ग्रामसभेच्या अधिकारिक शक्तीला हे धरून नाही, असं मत व्यक्त केलं. त्यानंतर असं कुठलाही जो ठराव आहे जो कायदेसंमत नाही, विधिसंमत नाही, विधिसंमत नसलेला ठराव हा झिरो असतो, शून्य असतो, त्याची किंमत शून्य असते. त्यानुसार सीओकडे आणि आयुक्ताकडे त्याच्या बाबतीत तक्रार झाली. त्याच्यावरती सीओने सरळ सरळ पत्रच दिलेलं आहे की जी पूर्ववत स्थिती होती निलंबनाची तीच कायम राहील, ही बाब झालेली आहे. म्हणजे त्याला रोजगार सेवकाला रुजू करून घ्यावं असा कुठलाही योग्य निर्देश हा सीओने दिलेला नाही. आता ज्या मोघम पत्राचा भाग आला की
एक मिनिट, तुम्ही जे म्हटलेलं आहे त्यामध्ये गट विकास अधिकाऱ्यांनी पण तुम्हाला आदेश दिले होते ना?
हा तेच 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 सांगतोय आता, तो आदेश नाही आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही तथ्यात्मक भाग त्यांनी दिला नाही. शासन निर्णयानुसार काय म्हणलंय, प्रचलित शासन निर्णयानुसार तुम्ही काय असेल ती कारवाई करावी, पण प्रचलित शासन निर्णयामध्ये त्याला रुजू करून घेण्याची बाबच नाही आहे.
प्रचलित शासन निर्णय
त्याच्यामुळे सरपंचाने त्याला रुजू करून घेण्याचा भागच येत नाही. योग्य पद्धतीनं मग त्याच्यावरती मार्गदर्शन घेणं आवश्यक होतं, म्हणून मग सेक्रेटरीने या प्रकरणात काय केलं पाहिजे म्हणून वरिष्ठ प्राधिकरणाला म्हणजे बीडीओला आणि सीओला सुद्धा मार्गदर्शन मागितलं. त्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत शासनाचं मार्गदर्शनच यांना आलेलं नाही, त्याच्यामुळे यांचे अधिकारच नाही आहे त्याला रुजू करून घेण्याचे. ही वस्तुस्थिती असतानाही उपसरपंच आणि इतर सर्व सदस्यांनी स्वतः पाच सदस्यांनी ग्राम पंचायतीच्या सभेमध्ये, मासिक सभेमध्ये, म्हणजे त्यांचा अधिकार नसताना, तो सरपंचाचाही नाही, सदस्याचाही नाही आणि उपसरपंचाचाही नाही की एखादा व्यक्ती दोषी असेल तर त्याला परत रुजू करून घ्यावं.
पाच पाच
ती ग्रामसभेची शक्ती होती किंवा वरिष्ठ प्राधिकरणाची शक्ती होती. त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा तो वरिष्ठ प्राधिकरण घेणार होतं, पण त्यांचं अजून मार्गदर्शन नाही, त्यांनी स्थिती पूर्ववत ठेवली. अशाही परिस्थितीत ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच आणि इतर लोकांनी त्याला रुजू करून घ्यावं अशा पद्धतीचा ठराव घेतला ग्रामपंचायतीमध्ये. त्यालाही त्यांनी आक्षेप घेतला की हा ठराव कायदेसंमत नाही आहे, आपल्याला त्याचे अधिकार नाही आहे. मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारे कायद्याचा, नियमांचा कुठलाही आधार न घेता भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि त्या आधारावरती त्यांना सरळ सरळ धमकी दिली की जर तुम्ही आम्हाला अनुकूल होणार नाही तर मात्र तुमच्यावर अविश्वासाचा ठराव होईल. त्यांनी सरपंच म्हणून एक स्पष्ट भूमिका घेतली की मी विधिसंमत, कायदेसंमत अशी माझी भूमिका आहे. शासन निर्णयानुसार मला जेवढी पॉवर्स आहे त्या पद्धतीने मी माझं काम केलेलं आहे. या पलीकडचं अजूनपर्यंत मार्गदर्शन प्रशासनाचं आलेलं नाही, त्यामुळे मी त्याला अजूनपर्यंत रुजू करण्यासाठी माझी कुठली शक्ती नाही. ही स्पष्ट भूमिका घेतल्यावरही मग जर तुम्ही रोजगार सेवकाला आम्ही म्हणतो म्हणून जर रुजू करून घेत नाही किंवा त्याला अनुकूल होत नाही तर मग तुमच्यावर आम्ही अविश्वासाचा ठराव घेऊ. तर त्याप्रमाणे तेवीस जानेवारीला त्यांनी संगनमताने होऊन अविश्वासाचा ठराव पारित केला. मुळात काय आहे, ही जी यांची भूमिका आहे की एखादी सिस्टम भ्रष्ट झाली असेल, एखादा व्यक्ती भ्रष्टाचार करत असेल, शासकीय निधीचा अपहार करत असेल तर त्याला पाठीशी घ्यावं का? ग्रामसभेला मिसगाईड करून लोकांना परिपूर्ण त्या प्रकरणाचं आकलन न करून देता जर एखादा लोकप्रतिनिधी म्हणजे उपसरपंच असेल, सदस्य असेल, यांनी जर भ्रष्टाचाराला पाठिंबा दिला असेल तर निश्चितच या प्रकरणाची योग्य ती चौकशी झाली पाहिजे आणि सरपंचाच्या वरती त्यांच्या पदावरती आलेलं जे गडांतर आहे ते दूर करण्यासाठीचा चा आदेश जो आहे किंवा त्याचा त्याबाबतचा निर्णय जो आहे तो शासन प्रशासनानं आणि योग्य तो लोकांनी सुद्धा घेतला पाहिजे, ही यांची भूमिका आहे. आणि म्हणून त्यांनी आपलं पद जे आहे सरपंच पद ते दावणीवर लावलं, ते सरेंडर झाले नाही, ते कुठल्याही पद्धतीने सरेंडर झाले नाही. म्हणून आमची विनंती आहे की एखादा माणूस प्रामाणिकपणानं ग्रामीण पातळीवरती काम करत असेल तर त्याच्या पाठीशी पत्रकारांनी सुद्धा त्यांचा आवाज व्यक्त केला पाहिजे आणि भ्रष्ट व्यवस्थामध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा आळा घातला पाहिजे.
आपकी मांग जो है, इसके अनुसार काम नहीं हुआ तो आप क्या करेंगे?
मी समोर जाईन ना, न्यायालयीन पातळीवर मी लढन ना, न्यायालयीन पातळीवर म्हणजे मी शासनाला मी माझी मागणी करेन ना.
तुम्ही तर ऑलरेडी तर करत आहात ना तुम्ही.
हम्म.
हो.
तुमच्यावर सुद्धा आरोप झालेले आहे, तुमच्या गावकऱ्यांनी सुद्धा तो आरोप केलेला आहे तुमच्यावर की तुम्ही अं, काही भ्रष्टाचार केलेला आहे म्हणून.
बघा बघा जो सरपंच ठामपणे आपली भूमिका मांडतो आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात, तर त्याच्यावर जे विरोधी पक्षातले सदस्य आहे, उपसरपंच आहे,
हे विषय.
टेरेबल नाही आहे ही गोष्ट, टेरेबल नाही.
तर ते तर आरोप करणार, नॉर्मल गोष्ट आहे ती.
कुठलाही कागदोपत्री त्याचा आपण पत्रकार म्हणून एक चांगलं समर्थन आपल्या सर्वांना विनंती आहे.
हां, कारण कसं आहे सर, जर हे चालत राहिलं ना असं, तर एक दिवस प्रामाणिकपणा जो आहे काम करणारा आहे तो बंद करून जाईल, तो मॅनेज होऊन जाईल,
काम करणारा कुठलाही व्यक्ती पुढे येणार नाही, भविष्यात येणार नाही. म्हणजे आपण म्हणतो की राजकारण गलिच्छ झालं, त्याच्यावर काम करणारा कुठलाही व्यक्ती, राजकारण असो की समाजकारण असो, तिकडे डोळेझाकपणा करतील आणि सरळ सरळ चूप राहतील.
मॅन मॅनेज होईल.
आणि मग आपण जे म्हणतो की मुठभर लोकांच्या हातामध्ये हे सगळं जातं, भ्रष्ट व्यवस्थेमध्ये लोक सरेंडर होतात, तर ते का सरेंडर होतात? एखादा व्यक्ती जेव्हा सरेंडर होत नाही किंवा नियमाने वागतो तर त्याला त्याला बळी पाडण्याचा जो प्रयत्न होतो तो हाणून आपण पाडला पाहिजे.
हां, पाडला पाहिजे. आणि परत
पण एका सध्या रोजगार आणि एका सध्या रोजगार सेवकावर जर एवढा म्हणजे सोबत लोक आहेत, काही तर विषय असू शकतो ना की नाही?
इथे कायद्याची जी अडचण आहे नाही, काय आहे
म्हणजे काय असं काय आहे त्याच्यामध्ये की एवढे सारे लोक ग्रामसभेमध्ये त्याला सपोर्ट करतात?
ते काय आहे, लोकांना एकंदरीत प्रकरणाचं गांभीर्य परिपूर्ण माहिती नाही. दुसरी गोष्ट, लोकांना कायदेशीर पातळीवरती काय नेमकं आहे याचंही ज्ञान नाही.
त्यांच्या
ही बाबच लोकांच्या पुढे गेलेली नाही आहे
हां
ओके.
आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या सोयीचं त्यांना मिसगाईड केलेलं आहे मिसगाईड केलेलं आहे. आणि हे दोन थेट सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत दोन तीन लोकांच्या अगेन्स्टमध्ये, म्हणजे तीन चार पातळीवरती त्यांचे सगळे विरोधक एकत्रित येतात आणि एकटा माणूस एक पडतो, तर त्यावेळी ऑब्व्हियसली त्यांच्या बाजूने बहुमत जातोच.
हां, साहजिकच आहे, जे बहुमतचा आकडा आहे तो बहुमत
हा भाग जो आहे तो भाग
म्हणजे सरपंच आणि उपसरपंचामध्ये कम्युनिकेशन नाही आहे का?
आहे,
कम्युनिकेशन आहे, पण यांचा भाग जो आहे हा विधिसंमत आहे. हे म्हणतात की कायदा नियम असं सांगतं, आपण त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. ते म्हणतात कायदा नियम याला आम्ही बळी पडत नाही, आम्ही म्हणतो त्या पद्धतीने झालं.
ते त्या पद्धतीनं करा असं आहे.
हा भाग जो आहे त्या मागे जे डोकं लागतं त्या पद्धतीने ते काम आहे. त्याच्यामध्ये हे कायद्याचा नियमाचा भाग घेऊन ग्रामप्रशासन चालवण्याची यांची जी बाजू आहे ती अडचण ठरत आहे. ही अडचण कशी दूर करावी म्हणून अविश्वासाचा प्रस्ताव आहे.
आणि.